नमस्कार आज आहे सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. तर आजपासून तर परत एक खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. तर खास करून काय करू तर आपण अं, सुरुवात व- अं, उत्तर महाराष्ट्राकडे करू. काय झालं उत्तर महाराष्ट्राकडे काही अं, भागामध्ये पाऊस पडले नाही. तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका तिथेच रावेर चोपडा जळगाव जिल्हा त्या अं, जळगाव जिल्हा त्याच्यानंतर अं, येवला नाशिक या भागामध्ये म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. शेतातून पाणी बाहेर निघणार आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय झालं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा अं, अहमद अं, अहिल्यानगरचा काय भाग या भागामध्ये पाऊस पडले नाही. तर आज सव्वीस तारखेला म्हणजे आज अहिल्यानगर भागामध्ये त्याच्या अहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर अं, अहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तिकडल्या भागामध्ये अं, सोलापूर जिल्ह्यात खूप ठिकाणी आज बऱ्याच अं, म्हणजे दुपारनंतर जोराचा पाऊस सुरू होईल रिमझिम काही ठिकाणी रिमझिम पडेल कुठून शेतात त्या पाणी पाणी निघेल म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बोलू. मराठवाड्याकडे म- सांगायचं झालं तर अं, लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर अं, संभाजीनगर त्यानंतर नांदेड हिंगोली या जिल्ह्यामध्ये म्हणजे आज अं, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस पर्यंत चांगला अं, दुपारनंतर जोराचा जोर जोरानं पाऊस येईल सरी सरी येत राहतील जोराजोरानं पाऊस येईल पुन्हा मग कमी होईल पुन्हा रिमझिम येईल. पण अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या पाच सात जिल्ह्यामध्ये पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे. आणि एकोणतीसच्या नंतर सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर काय?